नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय, अर्णव हा ईश्वरीच्या घरी आलेला असतो आणि तिला विचारतो, तुझ्या मिठाईच्या बॉक्सवरती पेट्रोल कोणी ओतलं, हे ओतताना तू पाहिलंस का, असा प्रश्न तो ईश्वरीला विचारतो. ईश्वरी म्हणते, ते तर मी नाही पाहिलं. आता अर्णव म्हणतो, आपल्याला शोधावंच लागेल. अर्णव ऑफिसमध्ये गेल्यानंतर फोनवरती म्हणत असतो की त्या एरियामध्ये जेवढे काही CCTV आहेत आणि जितके चेहरे दिसलेले आहेत त्या शॉपमध्ये येताना त्या सर्वांचे फुटेज मला आत्ताच्या आत्ता हवे आहेत, असं ऑर्डर त्याने फोनवरती दिलेली असते. आणि तो शोधणार असतो ईश्वरीच्या मिठाई बॉक्सवरती पेट्रोल कोणी ओतले. मागे आकाश हे सर्व ऐकत असतो. इकडे ईश्वरी म्हणते की आता आपण इंदोरला जाणार ना कायमचं घर सोडून, त्यामुळे अर्णव सरांना शेवटची आठवण आणि शेवटची भेट मला द्यायची आहे, असं ती सांगत असते. अर्णवला आता शेवटची भेट देऊन मी जाणार आहे, सॉरी म्हणून, thank you म्हणून मी जाणार आहे, अशी तिची तयारी सुरू असते. तर तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो?